ठाणे जिल्ह्यातील badlapur नगरपालिकेच्या नव्या इमारतीचं उद्या स्वातंत्र्यदिनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या स्वागतासाठी शिवसेनेनं जय्यत तयारी केली आहे. badlapur पालिकेचा कारभार गेली अनेक वर्ष दुबे रुग्णालयाच्या अर्ध्या इमारतीतूनच सुरू होता. मात्र ही जागा रुग्णालयाला आणि पालिकेलाही पुरत नव्हती. त्यामुळे शासनानं दिलेल्या 30 कोटी आणि पालिकेचे 23 कोटी अशा 53 कोटी रुपयांच्या निधीतून badlapur पालिकेनं 7 मजल्यांची भव्य प्रशासकीय इमारत उभारली आहे. ही इमारत राज्यभरातल्या नगरपालिकांच्या इमारतींमध्ये सर्वात मोठी आहे. उद्या स्वातंत्र्यदिनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या इमारतीचं लोकार्पण होणार असून यासाठी पालिका प्रशासन आणि शिवसेनेनं जय्यत तयारी केली आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब हे उद्या कुलगाव badlapur नगरपरिषदेने 1,10,000 स्क्वेअर फूट बिल्डिंगचं काम पूर्ण केलेलं आहे आणि त्या बिल्डिंगचा लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, स्थानिक आमदार किसन कथोरे, ज्ञानेश्वर म्हात्रे, निरंजन डावखरे, खासदार बाल्यामामा आणि आम्ही सर्व नगरसेवक, सर्व badlapur शहरातले लोकप्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित राहून हा लोकार्पण सोहळा या badlapur जनतेला करणार आहोत. या इमारतीसाठी 53 कोटी रुपयाचा निधी आम्ही नगरपालिका प्रशासनातर्फे मंजूर केलेला होता आणि त्यासाठी या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी दोन टप्प्यामध्ये पहिल्यांदा 5 कोटी आणि दुसऱ्यांदा 25 कोटी असा 30 कोटी रुपयाचा निधी आम्हाला दिलेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.